बेवडा आला होता रात्री दारू पिऊन आणि त्याची माझी बाचाबाची झाली होती. त्यांनी विनाकारण शिवीगाळी केली आणि त्याच्यामुळं आमचं आता मला जर कोण विनाकारण शिवीगाळी करील तर मी नैसर्गिक प्रतिक्रिया देणार. आता तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, मला हे काय माहीत नव्हतं. आता बघू, प्रकार काही नाही. एक बेवडा आला होता रात्री दारू पिऊन आणि त्याची माझी बाचाबाची झाली होती. त्यांनी विनाकारण शिवीगाळी केली आणि त्याच्यामुळं आमचं आता मला जर कोण विनाकारण शिवीगाळी करील तर मी नैसर्गिक प्रतिक्रिया देणार. आता तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, मला हे काय माहीत नव्हतं.
ओळखत पण नाही.
त्याला ओळखायचा, त्याच्या जातीचा माझा काही संबंध नाही. आणि माझ्यासोबत माझा जो सहकारी आहे प्रवीण चव्हाण, हा बौद्ध धर्माचा आहे. त्यामुळे कुणाला जातीवर शिव्या बिव्या द्यायचा काही प्रश्न नाही. आता पोलिसांना काही प्रेशर आहे का खोटे गुन्हे दाखल करून घ्यायला विरोधी पक्षाच्या लोकांच्यावर, हे आता दिसल. आता त्यांचे ते
पण ॲट्रो ॲट्रॉसिटीची कलम तुमच्यावरती लावण्यात अ,
मला त्याची अजून माहिती त्यांनी दिलेली नाही. माझ्यावर काय
आम्हाला जी माहिती मिळाली यानुसार तुमच्यावरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात येणार आहे.
असं आहे की जर ही गंभीर बाब आहे ना, जर काहीच न करता अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे जर एखाद्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यावर दाखल होत असतील तर ही गंभीर गो- गोष्ट आहे.
तुम्हाला असं वाटतं का की कुठेतरी पॉलिटिकल प्रेशर आहे किंवा सगळं राज?
शंभर टक्के जर एका बेवड्याला तो बेवडा येऊन जर आपल्याला शिवीगाळ करत असेल आणि त्याच्यावर जर आपण प्रतिक्रिया देत असू तर त्याच्यावर जर खोटे गुन्हे दाखल होत असतील तर हे आमच्यासारख्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न.
पण कायदेशीर कायदेशीर प्रक्रिया तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर म्हणतायत की मेडिकलसाठी घेऊन जात आहेत, तर ह्याचा अर्थ तुम्हाला.
नाही, माझी पण फिर्याद आहे. असं आहे की मी मला पण मार लागलेला आहे, माझी पण फिर्याद आहे. त्या झटापटीत मला जे मार लागलाय मी त्याच्या संदर्भात पोलिसांना सांगितलंय. माझी पण त्याच्या त्या गृहस्थाच्या विरोधात तक्रार आहे, त्याच्यासाठी मी चाललोय. मुळात ही घटना काल रात्री दहा वाजता घडली, तर तो रात्री दहा वाजता फुल नशेत होता. त्यावेळेला त्याची का नाही मेडिकल टेस्ट केली हा प्रश्न आहे. आता बरेच प्रश्न आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.